तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर.
मी मेंदूवडा बनवण्यासाठी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून रात्रभरासाठी भिजत ठेवणार. आता मी त्यांना स्वच्छ धुवून परत आणि ह्या मिक्सरच्या जारमधनं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाहीये आणि एकदम स्मूथ पेस्ट पण करायची नाहीये. चालू बंद करून आपण हे फिरून घेऊया. मी सगळं काढून घेते आणि त्याच्यातच हे तांदूळ पण टाकते. मी त्याच्यातले फक्त 2 ते 3 चमच तांदूळ घेतले आणि मिक्सरच्या ह्याच्यात फिरून घेऊ. वाटलाच तर एखाद टीस्पून, 1 ते 2 टीस्पून पाणी टाकू. जास्त आपलं मेंदूवड्यांचं बेटर मिक्सरमधनं फिरून झाला आहे, तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी याच्यात फक्त 2 टीस्पून इतकंच पाणी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान आणि जसं पाहिजे तसं आपला बॅटर तयार आहे. आता आपण याच्यामध्ये मी 2 मिरची, तिखट मिरची चिरून घेतलेली ती टाकतीये. थोडेसे ओल्या नारळाचे काप आहे ते बारीक चिरून घेतले ते टाकतीये. 2, 4-5 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेत आणि अर्धी मूठभर अशी कोथिंबीर आहे. आपल्याला मीठ लगेच टाकायचं नाही आहे, आपण मीठ बनवता वेळ टाकणार आहोत. आणि हे छान असं एका साईडनंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे 5 मिनटं तरी, जोपर्यंत ह्या बॅटर हलका होत नाही आहे आणि याचा कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला हा फेटायचा आहे. असं फेटल्याने आपले मेंदूवडे वरून तर कुरकुरीत होतील पण आतून पण छान असे सॉफ्ट होतील. एकाच डायरेक्शनने याला फिरून घ्यायचं आहे. छान असं फेटून झालं आहे. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आणि पुन्हा याला मीठ मिक्स होईपर्यंत याला फेटायचं आहे. झालेला आहे. याच्यामुळं काय होतं, मेंदूवडे आपण जेव्हा तेलात सोडतो ते जास्त तेल शोषत नाहीयेत आणि आतून वरून कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट होतात.
इथे बॅटर छान 5 मिनटं फेटून झाला आहे. तर आता मी एक साईडला तेल गरम करायला ठेवलेला होता, तर आपण करून घेऊया. आधी करण्याआधी पाण्याचा हात घ्यायचा, आपल्याला पाहिजे त्या आकाराचे करून घेण्यासाठी, आणि ह्या अंगठ्यानेच आपल्याला इथे होल करून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला पाण्याचा हात घ्यायचा आहे, नाही ह्या 4 बोटांवरच हा वडा ठेवून तेलात सोडायचा आहे आणि जवळ जाऊन सोडायचा आहे. वरून टाकू नका, वरून टाकला तर तेल अंगावर उडू शकतो. आणि यांना लगेच पलटी करायची नाहीयेत. 1-2 मिनिटासाठी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. हे तेलाच्या थोड्या बुडबुड्या कमी झाल्या का आपण त्यांना लगेच पलटून घेऊया. आपण यांना पलटी करून घेऊया. अशा आलटी पलटी करून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान रंग पण आला आहे. ह्या रंग असा रंग झाला की आपण हा कलरवरती आपण काढून घेऊया. दुसरे पण टाकून घेते. पाण्याचा हात घ्यायचा, आपल्याला पाहिजे त्या आकाराचे करून घेण्यासाठी, आणि ह्या अंगठ्यानेच आपल्याला इथे होल करून घ्यायचा आहे. मेंदूवडे सगळे तयार झाले आहेत. मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, बाहेरून छान असे कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. हे बघा, छान असे स्पॉन्जी झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटेल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सांबार टाकून घेते.
एकदम मस्त. एकदम मस्त आपलातून सांबर पण खूप टेस्टी झाला आहे. आणि जो आपण नारळाच्या बारीक तुकडे टाकलेले ते पण दाताखाली आलं छान चव लागते. तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि माझ्या अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त.